आज करूया दिवाळीसाठी खास खमंग कुरकुरीत पातळ पोह्यांचा chiwda. अर्धा किलो पातळ पोहे मी 2 ते 3 तास कडक उन्हामध्ये छान मस्त हे वाळवून घेतलेले आहे. त्याच्यामुळे chiwda हा खूप कुरकुरीत होतो, पोहे अजिबात आकसत नाही आणि chiwda खायला खूप सुंदर लागतो. तर शक्य असेल तर त्याला ऊन नक्कीच दाखवा. आता हे अर्धा किलो पोहे एका मोठ्या पातेल्यात मी हे मीडियम टू लो गॅस करून ते थोडेसे भाजून घेणार आहे, त्याच्यामुळे कुरकुरीतपणा अजून वाढेल. जर पोह्याला ऊन दाखवणं तुम्हाला शक्य नसेल तर थोडे थोडे पोहे घेऊन ते चांगले भाजून घ्या. म्हणजे अर्धा किलो पोहे कमीत कमी 3 बॅचमध्ये तुम्ही थोडे थोडे घ्या कढईत आणि चांगले भाजून घ्या, म्हणजे ते छान कुरकुरीत होतील. आता पोहे तर आपले हे भाजतातच आहे. लो टू मीडियम गॅस ठेवल्या, अधूनमधून पोह्यात मी कालथा घालते आणि दुसरीकडे दुसऱ्या कढईमध्ये मी 150 ग्रॅम शेंगदाणे घेतले, ते छान मस्तपैकी आपण तळून घ्यायचे आणि बाजूला पोह्यांवर घातलेत. आणि हे सुक्या खोबऱ्याचे काप केलेले आहेत अगदी पातळ, तेही गोल्डन रंगावर मस्त तळून घेतलेले आहेत, तेही पोह्यांवर घालायचे. मध्ये मध्ये पोहे ढवळत राहायचेत, कारण ते थोडे छान मस्त अजून गरम होतील तर chiwda खूप कुरकुरीत होईल. आता हे जे तेल उरलेलं आहे त्याच्यामध्ये आपण करून घेऊया फोडणी. अर्धा किलो पोह्यांसाठी एक मोठा पेला फोडणीला तेल लागतंच, तर तेलाचा अंदाज घ्यायचा, कमी असेल तर थोडं अजून वाढवायचं आणि जास्त असेल तर थोडं काढून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या आणि भरपूर कढीपत्ता घातलेला आहे. मिरची तुम्हाला जसं तिखट हवं त्याप्रमाणे घाला. आता ह्या मिरच्या आणि कढीपत्ताही चांगला थोडासा आपल्याला शिजवून घ्यायचा एक 4 ते 5 मिनटं. दुसरीकडे पोह्यांवर शेंगदाणे पडलेले आहेत, खोबरं पडलेले आहेत आणि ह्या घातलेल्या आहेत पंढरपुरी डाळी, साधारण 70 ग्रॅम मी घातलेले आहेत. आता हे याला काही प्रमाण नाही, खोबरं, डाळ, शेंगदाणे तुम्हाला जितकं आवडतं त्या हिशोबामध्ये घाला. आता ही बघा फोडणी पण आपली थोडी थोडी झालेली आहे. याच्यामध्ये मी घातले तीळ, अर्धा टीस्पून हिंग, 0.75 ते 1 चमचा हळद, आवडत असेल तर 2 चमचे अख्खे धणे पण घालू शकता. आता ही तयार फोडणी जे पोहे आपण एकीकडे भाजत ठेवले त्याच्यावर घालून द्यायची आणि एकत्र करून घ्यायची. याच्यामध्ये आता मीठ घालायचं आहे, 4 छोटे चमचे पिठी साखर घालणार आहे. तुमच्या आवडीने तुम्ही याच्यामध्ये काजू घालू शकता, मनुके घालू शकता आणि थोडीशी खसखस घातली ना तर चिवड्याची चव अजून छान होते. आता chiwda अजून पुढे आपल्याला 7 ते 8 मिनटं हा असाच लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा, म्हणजे फोडणी चांगली बसते, chiwda कुरकुरीत होतो आणि चिवड्याचा हा बघा रंग हा छान लिंबाचा जसा रंग असतो ना त्या रंगावर गेला पाहिजे, खूप पिवळा पिवळा पण नाही झाला पाहिजे, मग खायला आहे की नाही सोप्पा, अगदी पटापट होणारा फराळाचा पदार्थ. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर असलेल्या दिवाळीफराळ या प्लेलिस्टला व्हिजिट करायला विसरू नका. धन्यवाद.